आज आहे कोकोचा वाढदिवस आणि मस्त झोपलाय आणि त्याला काय मी डिस्टर्ब करणार नाही, कारण की त्याचा आज बर्थडे आहे. मस्त झोप होऊ द्या. ओय बर्थडे बॉय, उठ ना. तू रोहित किती वाट बघतोय तुझी केव्हापासून. उठ लवकर.
ए ए बर्थडे बॉय, उठ. होय, असं नको झोपू.
<laughs>
असं लिंबू टाकत ना असं.
अरे त्याचा बर्थडे ना आज, म्हणून तो मस्त बॉसगिरी करतोय. त्याला काही बोलू नका, आज त्याचा बर्थडे, त्याच्या मनाने त्याला राहू द्या.
त्याला रोज फोनवरती काम करतो.
<laughs>
हे असं लिंबू टाकू का असं चक्कर अशी इथे? होय.
कोकम.
होय. दीदी दीदी, एक दात दाखवून झोपलाय.
हां, मग एकच दात आला ना म्हणून. रोहित सकाळपासून त्याची वाट बघते, कधी उठेल कधी उठेल खेळायला.
आणि कोको मस्त झोपलाय.
काय?
एक दात दाखवून. होय. हा, उठ ना. हा. आई. होय, हा, उठ ना. हा.
त्याचा बर्थडे रे, त्याला काही बोलू नको बरं का आज. त्याला जसं झोपायचं तसं झोपू दे.
हा, उठ ना. हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे कोकोचा बर्थडे आणि आज थीम होती डेकोरेशनची, ती म्हणजे बेबी बॉसची. तर त्यासाठी डेकोरेशन स्टार्ट झालेलं आहे.
लाडूची मस्त आंघोळ वगैरे झाली आहे आणि मालिश केली मावशीने, आंघोळ झाली, आंघोळ घातली आणि आता खेळायचा टाइम झालाय. आज बर्थडे आहे, त्याला सगळी सूट आहे ना, तर आता झोपला असता तो. <laughs> हा, झोपणार आहे आता थोड्याच वेळात.
झोपणार आहे तो? त्याला आत्ताच झोपव बबले.
झोप, हा बरोबर, म्हणजे तो नंतर बर्थडे केक कट करायला तो फ्रेश राहील काय.
हा हा, म्हणून बोला आत्ताच झोप, नाही तर बर्थडेच्या वेळेस झोपतात ते लोक, माहिती आहे ना.
हा बरोबर आहे. आणि चिडचिड करतात मग.
हा.
कोकोला बॉबी काकाने खूप सारी शॉपिंग केली त्याची. काल ते लोक मॉलला गेलेले, तर खूप सारे कपडे आणले आणि आज मी त्याला हा ड्रेस घालणार आहे. सगळेजण बोलताय हा खूप सुंदर दिसेल हुडी, तर ही हुडी आणि यावरती ही पॅन्ट हे घालणार आहे. अजून मी तुम्हाला बाकीचे कपडे पण दाखवते काय काय आणले ते. हा एक टी शर्ट आहे ना, हा किट्टूचा नाही ना?
नाही, सेम आहेत दोघांचे.
हा सेम आहे किट्टूला आणि कोकोला सेम घेतलंय टी शर्ट. पिल्लू तुझे कपडे बघून घे रे. ओय कोणता आवडला ड्रेस ते सांगा. तुला ड्रेस कोणता आवडतो ते सांग. कोणता घालायचा? हीच वैताग. ए, इकडे बघ. जाऊ दे, मी सांगते दादासाठी ना.
एक वर्षाचा घोडा झालाय तो. हा.
हा तर ब्लॅक ड्रेस आमच्याच ब्लॅक थीम आहे म्हणून हे किट्टू दादासाठी आणलंय. आणि हे बघा कोकोसाठी अजून हे भारी भारी शर्ट आणले मस्त एकदम. हा एक शर्ट आहे, ही एक पॅन्ट, ही पण जाईल का? नाही, ही नाही जाणार ना.
नाही, ती नाही जाणार, ती दुसऱ्यावर जाईल.
हे बघा ही आली पॅन्ट, मस्त एकदम सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल पॅन्ट आहे, काही टेन्शन नाही आहे. ही एक ब्लॅक ड्रेस, ब्लॅक पॅन्ट आहे.
काय?
अजून हे वा, हे शर्ट जाम भारी पाहिजे हे ना, मस्त आहे एकदम.
गोव्याला घालायचं आहे ते. त्याला गोव्याला घेऊन जाऊ ना आपण.
हा
मालवणला.
खूप भारी शर्ट आहे खरंच. हे बघा, ही एक पॅन्ट आहे, नाईट वेअर.
नाईट वेअर.
हा, आणि हे एक शर्ट जे आपण काल बर्थडे मध्ये घातलं होतं, काल कोकोचा बर्थडे बॉबिन त्यांच्या घरी कट झाला, तिथे हे शर्ट घातलेलं, खूप सुंदर दिसत होतं हे शर्ट पण. याच्यावर ब्लॅक पॅन्ट जाईल ना, भारी वाटेल ना यावर ब्लॅक पॅन्ट. हे बघा ना, हे बघा कॉम्बिनेशन.
नाही नाही, ट्रॅक आहे ते, ट्रॅक आहे ते, जीन्स जाईल त्याच्यावर.
जीन्स जाईल का?
हा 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 सेट आहे.
जीन्स सेम अशीच ना. हा
लाल
बापरे, किती कपडे आणले तुम्ही. हे बघा.
लाल टी शर्ट आणि लाल चड्डी आहे सेम.
हा का, वाव, हे शर्ट पण भारी, पोलो शर्ट ना हे?
Polo polo cotton polo.
polo shirt. म्हणजे प्रत्येक प्रकारचे कपडे झाले आता कोकोला, सगळेच घेतले.
लय कपडे झाले यावेळेस.
हे बघा, हा पण जाम भारी आहे, खूप सुंदर दिसणार.
हे बघा, हा कलर जाम भारी आहे. कलर बघा कसला आहे.
कोको इकडे बघ, हे बघ.
तो गोरा आहे ना कोको, म्हणून भारी वाटेल ते.
खूप भारी भारी आणले कपडे. हे एक शर्ट भारी आहे, मस्त आहे.
हा कोमलला आवडला जाम, कपडा आवडला कोमलला.
हा जाम भारी आहे. हा, आणि बरं झालं मोठी साईज घेतली एक, कारण की आता कसं बाळ पटकन वाढतात ना, म्हणजे मग काम येतात कपडे. हे बघा, ही चड्डी पण मस्त आहे, ह्याच्यावरती ना असं रेड.
ही चड्डी त्याच्यावरची आहे. हा. काय रे, काय काय तुला बोलायचंय का काय ब्लॉग मध्ये? बोल बोल, काय बोल.
हे एक ब्लॅक शर्ट आणि हे किट्टू दादासाठी पण आणले कपडे त्यांनी.
एक किट्टू
आणि हे हा जाम भारी.
एक टी शर्ट.
कोको, तुझी वर्षभराची शॉपिंग झाली, आता वर्षभर तुला कपडे घेणार नाही मी. <laughs> खरंच झाले, खरं आहे की नाही?
ऍक्च्युली ही हुडी मला खूपच आवडली, म्हणून त्याला बोललो की तुमची ड्रेसिंग मारायच्या आधी.
हा हे ड्रेसिंग मारायची.
हा म्हणजे ब्लॉग चालू झालाय ना, तर मग हे करू.
हा चालेल. हा तर सगळ्यात पहिले आता कोकोला मी हा ड्रेस घालते, बघू कसा दिसतो आता. हा कोणी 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 अलेक्सा आहे, अलेक्सा आहे, अलेक्सा आहे. कोको काल थांबा रोहित एक मिनिट, असं करते ना ई. हा आता कोको काल अलेक्साला खूप घाबरला रात्रीला. काल काय झालं, त्याला ना दिसली अलेक्सा, म्हणजे त्याचं माइंड किती शार्प आहे बघा. लहानपणी तो घाबरायचा. आम्ही 2 महिने झाले इकडे आलो नाही ना, तर आले आले तो बोलतो ती ती. आणि कोमलला नेमकं अलेक्सा जवळच झोपली होती, म्हणजे तिथे गादी टाकून. तर तो हिला इतका चिटकला, हा नाही हू नाही काहीच नाही, काय ग एवढा घाबरला तो इतका. आणि नंतरला ही बोलली हा झोपत पण नाहीये, काही बोलत पण नाही, एवढा शांत का बसला. मग हिला समजलं मी अलेक्सा जवळ बसलीये म्हणून असा विषय आहे. मग जेव्हा हिने उचलून इकडे आणलं त्याला, मग लगेच बोलायला लागला. नाही नाही चल, किती छान आहे पण. न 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 डग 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 डग. झोप आली मम्माला, कपडे घालून दाखव. पण कोकोचा ड्रेस असा दिसतोय.
काकू, माझे सुंदर बाळ, हे बघ किती सुंदर दिसतोय ड्रेस माझ्या बाळाला. हुडी पहिल्यांदा घातली माझ्या बबड्याने हुडी. कोणाचा बर्थडे आज? भाई का बर्थडे. के के कक्का कक्का
वरती बघ. ए ए आ आ आ आ आ
काय रे माकड, हो, मस्ती बघ ना.
बापरे, बर्थडे म्हणून जास्त मस्ती करतो.
हा ना,
मला हा आवडला.
इकडचा मला हा मस्त आवडला.
कोमलने माझे आयब्रो केले एकदम परफेक्ट केले.
पण बबले, मग हे काढावं लागेल,
नाही तर मग हे वाढव इकडचं पुढच्या वेळेस.
हा नाही, ते वाढत नाही.
हे काढू नको, हे वाढव. नाही तर आपण पॉइंट द्यायचं, ते राहू दे.
हा ठीक आहे, चला.
इथे कोकोचं फेवरेट प्लेस आहे हे जागेवर इथे येऊन उभं राहायचं आणि रोहित दादा पण त्याच्यासोबत खेळायला आलाय.
अरे तर किट्टूची कोकांची इथे फेवरेट प्लेस काय माहितीये का? इथून तुझी गर्लफ्रेंड बघते त्याला.
काय सांगतोस ना रे कोको?
मग काय कोको?
कोको तुला गर्लफ्रेंड आहे? गर्लफ्रेंड आहे तुला? हे एक वर्षाचा नाही झाला तर गर्लफ्रेंड आली तुला. तो बोलत असेल रोहित दादा का सांगितलं माझं सिक्रेट माझ्या डॅडाला? हे
शिवी म्हणत आली असेल मला.
जाय तू आता बॉल घेऊन जाय म्हणतोय ना कोको. बॉल देऊन टाकायचं रोहित दादाला. ओय ए कोको, कोको ए हिरो हिरालाल भाई, काय पोरग मन याच्यात गेलंय भावा, काय पोरगा विचारांमध्ये घुसला आहे. हे बघा बबलीने मेकअप केलाय, प्रियाने मेकअप केला.
म्हणजे सर
तुला माहिती भाई, मला नाही कळत मेकअपचं काही, पण मला डायरेक्ट कोरियन दिसती, कोरियन.
नाही अजून त्याचे बाकी आहे.
त्याच्या बाकी आहे, नाही तर तू दिसशील नेपाळी, मी दिसल मराठी. बाय बाय. माझं तर ते
तुम्ही कोकोला बर्थडे गिफ्ट का देताय तो बघा.
मी कोकोला बर्थडे गिफ्ट रोहितला घेऊन येणार आहे.
अय्या
इथं रोहितलाच ठेवणार आहे मी आता कायमचं.
अच्छा, तो बोलता अरे इथे येणार रे असं बोलतो.
खेळशील ना तू? काय रे कोको? ए कोको, रोहित दादा पाहिजे ना तुला?
गर्लफ्रेंडला बघून असं बोलतो.
ए तू खिडक्या बिडक्या लावू नको ना. ए कोको, कोको तू खिडक्या नको ना लावू.
अरे तो खिडकी का लावतो माहिती का?
ए कोको कोको कोको, त्याला खिडकीतून उतरवलं का रडायला बघतो तो.
तेव्हा पुन्हा खिडकीत उभं राहायचं.
हा हा हाय तू, हाय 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 हाय.
त्याला काय आवडतं बाहेर बघायला? ना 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 ना. समजी घ्या.
बघू शकता बेबी बॉसचं डेकोरेशन कसं तयार झालेलं आहे. आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडलं आणि सेलिब्रेशन सुद्धा खूप छान प्रकारे झालं. ते सेलिब्रेशन तुम्हाला Priya K Pritam YouTube चॅनलवर बघायला भेटेल. तसेच कोकोसाठी गिफ्ट आणलं आईने, मामाने, बॉबी काकाने, गरिमाने खूप छान छान गिफ्ट आणले. तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेलच. पण खूप सुंदर डेकोरेशन झालं आणि सगळं काही छान फर्स्ट क्लास झालं आणि आम्ही एन्जॉयसुद्धा भरपूर केला. तसं तुम्हाला बाकीच्यांच्या व्लॉगमध्ये पण बघायला भेटलं असेल.
कोकांग काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? पपई पाहिजे. पपईला नाही ना आणलं आपण, तो खूप त्या पपईला मिस करतोय. डॅडाचा चष्मा दे, तोडू नको बाबड्या, तोडू नको, असं तोडायचं नसतो. बर्थडे बॉय, बर्थडे बॉय कसा दिसतोय नक्की कमेंट मध्ये सांगा. ताता करतोय, कोणाला ताता करतोय तू? बर्थडे बॉयची मम्मी बघा फोटो चालू आहे अजून.
अच्छा,
ते स्क्रू पडला बघ त्याचा.
मी उचललं.
ते फिट करायचंय. थांब रे कोक्या. हा, त्याच्यावर. थांबा इथून.
त्याचे काढून चालतो पण त्याला पाय काय ना,
हा काढ.
अरे त्याचे पायच पुरा ना पण खाली.
नाही नाही तर उभा राहिल्यावर पाय होतील ना.
खाली पाय पुरत नाही ते.
उभा कर त्याला भाऊ, उभा कर
उभं राहून ते पळतात.
भाऊ, त्याला उभा कर. कोको
फर्स्ट टाइम बसलाय.
किट्टू दादा, किट्टू दादा धक्का देते त्याला. खेळो किट्टू दादा. गाणं लावू दे म्हणे.
कोकांग
पाय, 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 पाय.
लय बिझी झाला तो डायरेक्ट आता.
ए मामा, आईचं की आवडलं दादा? ए राजा, राजू,
कोको बापरे, कोको पाय ना सुद्धा कोणाकडे झाला. बापरे, हो ना.
आणि हे गिफ्ट घेतलं भाऊने त्याच्यासाठी सायकल.
ते नको घेऊ कोको, ते नको घेऊ ना बाबड्या, ते नको घेऊ, सांगितलं ना तुला. पपॉय <laughs>
फोडशील बाबड्या तू ते. ओय, अजून बड्डे चालू नाही झाला तुझा. कोको, ए कोको, हे बघा सगळं काढायचंय सगळं. उपद्व्याप आहे नुसतं. कोको काय करतोय तू? टिकली कोणी लावली रे तुला? ओय हिरो, कोको काढलाच बघ का. तोडतो का? तोडतो, तोडून टाकतो का? <laughs> तोडायचंय तुला?
बोल त्याच्यासोबत. पपई येतो, पपई. कोण आहे? कोण आहे?
हे कोण आहे? इकडे बघ, इकडे बघ. ओय कोको, फक्त पसारा करायला आवडतं ना?
बुलबुल पाता पी. काय? बुलबुल पाता पी. चंपांजिनी बानानिनी. बुलबुल पाता पी.
बापरे, नवीनच सुरू झालं तुझं तर.
अरे बापरे, बापाशी
बुलबुल पादापी.
ते चंपांजिनी बानानिनी.
ए पिलू, तसं बोलू नाही ना. नाही नाही, ऐकलं असेल त्यानं.
हा.
चंपांजिनी बानानिनी. तुम तुम
ते नका ना बंद करू मम्मी, ते का त्याच्यावर.
अरे कोको.
अरे बापरे, आले. मला नाही, मला नाही. थांबा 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 थांबा, आता एंट्री करा.
वरती वरती.
अहो नाही नाही फुटत ते.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
जे चटकून
जाऊ द्या, जाऊ द्या.
Happy birthday to you.
Happy birthday Mahir.
Happy birthday dear Mahir.
Happy birthday to you. खूप वेळ हा किट्टूचा प्लॅन सक्सेस झाला.
छॉली छॉली.
तुला कधी तरी स्टिकर पाहिजे होते.
हा, मेल्ट झाला.